नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावना बहिणू. आता चालू आहे पोरीला शाळेत सोडून. पिलू बी गेली शाळेत, दोन्ही पोरी गेल्या आपल्या अपूर्वा आणि शिवन्या शाळेत. आणि म्हणलं चला आता कसं आहे, आता दाजीला निघायची तयारी करावं लागणार आहे, कामाला जायचं आहे, अजून जेवण करायचं आहे. डबा तर बायकोनी लवकरच भरला आहे माझा. आता तिथं कसं होतं की दोन टायमिंगचा डबा नेऊन घेऊन जावं लागत आहे. म्हणजे आता आपण लवकरच जात असतो, असा म्हणजे अकरा साडे अकरा वाजता जात असतो. मग काय होतं की इथं काय जात आणि तुम्हाला सांगतो आता दाजीला सवय वेगळीच लागणार तिकडे जेवणाची. आता इथं वेगळं होतं आपलं, इथं का मला जायचं म्हणलं की मग इथून आपलं नऊ वाजता जेवण करायचं, दुपारी जेवण डायरेक्ट आपलं आल्यानंतर जेवण होतं इथं. पण आता तिथं कसं आहे टायमिंग सारा बदलला. इथं काय आहे, सकाळचं मग आता साडे अकरा वाजता जायचं म्हणलं आपलं थोडंफार काहीतरी खायचं आणि परत त्याच्यावर मग दुपारी जेवण करायचं. दुपारी दोन तीन वाजता तरी जेवाय. आणि मग यायला काय होतं की तिकडून आता रात्रीचं बघितलं तुम्ही, मला भरपूर असा टाईम होतो, पार रात्रीचं नऊच वाजले यायला. आणि काय वेळ काय काय वेळेस होतं काम जास्त पडलं ना, म्हणजे गाड्या जर आल्या ना मग थांबावं लागतं मग. आणि थांबायचं म्हणल्यावर मग भूक लागते. मग आता तुम्ही सांगा बाहेर हॉटेल मग हॉटेल मस्त आहेत तिथं जेवायला, असं काही नाही, पण भरपूर महाग. मिसळ सत्तर रुपयाला, भाजी घ्यायची म्हणलं तरी सत्तर आणि ऐंशी रुपयाला, म्हणजे अशी सत्तर ऐंशी रुपयाला निसती आपलं तरी ते तशी भाजी घ्यायची म्हणलं शंभर आणि दीडशे रुपयाला भाजी आहे. पण आता ती परवडत आहे का मग? परवडत नाही ना. आता आपल्याला कसं आहे भावानं बहिणं, जर बाहेरच जर दोन तीनशे रुपये दाजीला, आता गाडीला पेट्रोल रोज लागायला लागलं, शंभर रुपयाचं पेट्रोल लागत आहे. हां, आता जाऊन येऊन बरंच लांब आहे ना, आणि त्यात रोड खराब आहे लय, मरणाचा रोड खराब, त्याच्यामुळे गाडी आवरत देत नाही. आता दाजीला कसं आहे, हाय दाजी आता गाडीचं जरा गोठाळा आहे दाजीचा गाडीचा. आता आताच काय आपण त्याला थोडंच नीट करू शकतोय गाडीला. जेव्हा दाजीकडे दहा पाच रुपये येते पैसे जरा साचते तेव्हा गाडीचं जरा थोडंफार म्हणजे काम करावं लागेल आपल्याला. पण आता तुरच चाललं आहे आपलं. आणि मग आता गाडी ॲक्सिडेंट आपला झाल्यामुळं गाडीला धडक बसल्यामुळं डायरेक्टच गाडीची धडक बसली ना गाडीला, धडक बसल्यामुळं पडलं म्हणजे धडक पडल्या मग तिला धडक लागल्यामुळं काय झालं तिचं बी हे झालं नाही काय, फोटरेसन तिने वाकडे झाले गाडीचे, बंपर सरळ केला, पॅनल फिनल पलीकडचा फुटला आहे, सगळंच झालं. हो काही इंडिकेटर फुटलाय, ही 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 एका साईडला लाईट पडते अंधारात. तर तुम्हाला सांगतो संध्याकाळचं यायचं जायचं म्हणलं तर लाईटच पडत नाही गाडीला, बॅटरी गेली तिची, सोकापसर गेली. आता गाडीला नाही नाही म्हणतात हो काय बघा बरं इकडून ही एक पॅनल तर म्हणला तुटूनच गेलं, फुटलंय सगळं, फोटाफोटी झाली. चांगलं गाडीचं वाटोळ झालं ना भावना बहिण. पण चला गाडीने जा, गाडीने तर मला तर काय होऊन नाही दिलं, गाडीचं झालं.
आपण काय गाडीवरून उडून पडल्यामुळं आपल्याला लागलेलं आहे ही हातापायाला तुम्हाला माहिती आहे, आपल्याला दुसरं काहीच झालं नाही, जेणेकरून तुटफूट काय झाली नाही, तेवढं उलटं आपलं बरं झालं, चांगली गोष्ट झाली. पण जाऊन दे आता कसं आहे भावानं पण सध्याच्याला आता पुढचा टायर बी गेला आहे गाडीचा, रोड खराब असल्यामुळे आहे ना आता दमादमाने जावं लागतंय. आता तिथं मग आपल्याला कसं आहे त्याच्यामुळं लवकर जावं लागतं, इथून अकरा साडे अकरा वाजता इथून निघावं लागत आहे. म्हणजे तिथं मी म्हणतो लई तर लई आपल्याला तास दीड तास का व्हायना लागना तर लागला तर मग काय त्याला दमाने जायचं आपलं, हां हळूहळू हळूहळू. पण आता हे काय आपला बिछाना का पिशवीत भरायचा आहे काय आपला डबा पुढं काय आपल्याला आता कसं आहे हमाली करायची म्हणलं तर कसं आहे भावानं बहिण तिथं टावेल लागतो अंगावर, कपडे लागतात कामाचे कपडे. हे काय बायकोने डबा बांधून ठेवलाय. चपात्या दोन चार बरू का म्हणलं तर बरं बुवा म्हणलं. हे काय आता म्हणले थांबा गडीभर, अजून तुम्हाला बटाट्याची चटणी देते. दे बुवा बटाट्याची चटणी दे म्हणलं. आता काय होतं तिथं भूक लागली मरणाची लय काम कर करायचं आणि तिथं गेल्यानंतर काय सुट्टी नाही तिथं, म्हणजे भांड घेतो एक, सुट्टी नाही तिथं कामाला धाडल्यानंतर. तरी बी आपण त्या दिवशी जाता जाता कामावर जाता जाता मध्येच आपलं एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता, चाललोय म्हणलं कामाला म्हणून. त्या चपात्या राहून द्या अशाच. भाजी दिली काय ना बुवा तुम्हाला दाखवतो मी. काय मेथीची भाजी तर लई महाग आहे, पण तरी बी आणली मला वाटतं. डाळ हरभरा डाळ टाकली तिथं चपात्या चार चपात्या दिलेल्या इथं. आता मी काय थोडीच यातली डाळ घेणार आहे, परत बटाटा देणार आहे बनवून बायको, हातानेच घेतो आता त्याला काय मग. आपलं बटाट्याची चटणी याच्यात काय नाही यायची. तोंडालाच पाणी सुटलं बा.
एकदम भारी झाली ना. हे जेवण कराया. आता बायकोने डबा बांधला होता, पण आता तोच डबा मी सोडलाय. टोपल्याला चपात्या घ्यायला पण इकडे आता याच्यात परत एक चपाती टाकावं लागेल मला. आता कसं होतंय, दाजीला डबा जास्त न्यावा लागतो ना तिथं. कसं दिवसा नेला असतो. आज फक्त गाड्या खाली करायच्या सात आठ वाजेपर्यंत आणि यायचं. उद्या बी पाच दोन तीन वाजेपर्यंत गाड्या यायचं. निलाव असतो ना, निलाव झाला की वतलेल्या गोण्या निलावाला त्या भरायच्या. आठ नऊ दहा वाजत्यात घरी यायला. काय होतं, एक दिवस लवकर जावं लागतं आणि एक दिवस <coughs> एक दिवस कसं आहे उशिरा जावं लागतं. पाणी घेतो बाबा, ठसकाच लागला जेवता जेवता. त्यात कसं आहे दाजीला जेवताना पाणी प्यायची सवय नाही. जेवलं की आपल्याला जेवण, पाणी पिलं की जेवण जात नाही. जेवण झाल्यावर मी पाणी पितो, तसं पितच नाही. आता त्यात काय झालंय भावानं बहिण, मसाल्याचा बिझनेस टाकलाय आणि बायकोने दिलाय माझा नंबर. मग आता काय होतं, दिवसभर दाजी असतो कामात, फोन येत्यात. आता फोन येत्यात पण काय होतं की आपलं काय बोलायला म्हणजे दोन शब्द लय तर लय मी बोलू शकतो, बोलायला म्हणजे हे होत नाही, कामात असल्यामुळे टायमिंग मिळत नाही ना. मग तरी बी मी फोन विचारतो, बोलतो मी. पण शक्यतो काय करायचं माहिती आहे का, ज्यांना मसाला जी पाहिजे, आता म तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपला आहे ना बऱ्याच ऑर्डर आलेले आहेत. आणि शक्यतो काय करायचं, व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा मसाला पाहिजे म्हणून, तुम्हाला तिथं रिप्लाय दिला जाईल. तुमचा ज्यांना बी मसाला ऑर्डर करायचा आहे ना त्यांनी पत्ता टाकायचा, पूर्ण पत्ता, नावासहित पत्ता, पिनकोड नंबर आणि मोबाईल नंबर. आपला जे घरात आपण रेग्युलरमध्ये मोबाईल वापरतो, नंबर वापरतो, चालू नंबर. म्हणजे कसं बाय चान्स समजा तुमच्या घरापर्यंत मसाला आला, तुम्हाला तिथं आल्यानंतर फोन लावणार तुमचं मसाला आलाय म्हणून. एखाद्या वेळेस तुमचं पत्ता म्हणजे घर सापडलं नाही तर ते तुम्हाला फोन लावणार तुमचा मसाला आलेला आहे, ह्याच्याकरता तुमचा नंबर चालू पाहिजे. आता काय काय वेळेस काय होतं, लेट होतं. शक्यतो मसाला आहे ना चार ते पाच दिवसात पोचतो.
पण काय वेळेस टायमिंग लागतो पोचाय, मध्ये सुट्ट्या पडतात ना शनिवार रविवार, पोचायला टायमिंग लागतो. आता आत्तापर्यंत आपण जेवढाही मसाला आत्तापर्यंत पाठवलाय ना तेवढाही मसाला म्हणजे पोच झालेला आहे. तुम्ही जर पत्ता बरोबर दिला ना तर तुम्हाला बरोबर मसाला जागेवर पोहोचणार. आता नंबर परत एकदा मी सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी हा नंबर आहे. व्हॉट्सअप नंबर बी आणि चालू नंबर बी. पण शक्यतो काय करा, आता मी असतो कामात, त्याच्यामुळं आहे ना डायरेक्ट व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाकू शकता मसाला पाहिजे म्हणून. त्यात दु दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं, सध्याच्याला मसाल्याची जी मटेरियल घ्यायचं ना ती मारण्याचं मागे. आता लसूणच आहे ना चारशे रुपये किलो आहे लसूण, मिरची बी मागे. चांगली मिरची जर घ्यायचं म्हणलं ना तर तीनशे रुपये मिरची सध्याच्याला चालू किलो. बघा मग रेट लय भरपूर आहेत, मसाल्याचं बी लय रेट भरपूर आहेत, द्यायला लय भरपूर आहेत. मागच्यापेक्षा ह्या वर्षी आहे ना कोणतं स्वस्त नाही, महागाई सगळ्यालाच वाढली. तरी बी आपण जी मागल्या वर्षी जी रेट होता मसाल्याचा तेच आपण रेट ठेवलेला आहे. बाराशे रुपये किलो आहे मसाला. कोणाला जर पाहिजे असाल तर पटापट ऑर्डर करा. आता मागच्या वर्षी जे आपण मसाला पाठवला त्या भावा बहिणींना भरपूर असा मसाला आवडला तो, त्याच्यामुळं त्यांनी आहे ना परत ऑर्डर टाकलेले आहेत. म्हणजे नवीन जेवढ्यांनी आपला मागल्या वर्षी मसाला घेतलाय ना त्यांना तर अनुभव आलाय मसाला कसा आहे काय आहे. पण नवीनसाठी सांगतो आम्ही, ज्यांना बी कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी पूर्ण आपला पत्ता, आपल्या नावासहित पत्ता, पिनकोड नंबर आणि चालू मोबाईल नंबर.
जरी तुम्ही फोन केला तरी दाजी उचलणार, पण शक्यतो काय करा व्हॉट्सअपला मेसेज टाका मसाला पाहिजे म्हणून. आता काय होतंय भावांनो बहिणींनो, आता दाजी गामात गुतला, काम दाजीने लावून धरलं, त्याच्यामुळं आहे ना आपल्याला रोजची रोज व्हिडिओ आता काय आपल्याला टाकायला जमणार नाही. आता मी व्हिडिओ टाकलाय, याच्यावर दुसऱ्या दिवशी एखाद्या वेळेस व्हिडिओ येऊ शकतो. जर वेळ मिळाला मला कुठं तर टाकू शकतो, नाही वेळ मिळाला तर नाही. त्याच्यामुळं आहे ना व्हॉट्सअपला मेसेज टाका, ज्यांना बी कोणाला मसाला पाहिजे असेल ना त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाका. बरं चला जाऊ दे आता, दाजी चाललं जेवण. दाजी काय आता थोड्या वेळात आपला आवरून कामाला जाणार आहे. मग चला मग भावानं बहिणीनं बाय बाय सगळ्यांना.